तस्यां रात्र्यामन्त्ययामार्धभागे कांचिद्देवीं कांचिकालक्षनीवीं शय्योपान्ते शारदाम्भोजनेत्रामध्यासीनां विस्मितः पश्यति स्म. तस्यां रात्र्यां म्हणजे ज्या दिवशी वेंकटनाथाचार्य चिंतित झाले होते त्या रात्री असा अर्थ. अंत्ययामार्धभागे म्हणजे रात्र सरल्यानंतर जो पहाटेचा काल आहे त्या कालात, कांचिका लक्षणीवीम म्हणजे कमरेवरती सुंदर असे शोभणारे असे वस्त्र जिने नेसलेले आहे अशी, शारदांभोजनेत्राम म्हणजे शरदकालीन अंभोज म्हणजे कमल त्याप्रमाणे जिचे नेत्र आहेत अशी, शय्योपांते म्हणजे शय्येच्या समीप, अध्यासीनाम म्हणजे बसलेल्या, कांची देवीम म्हणजे देवता स्त्रीला, विस्मितः आश्चर्यचकित असा, पश्यति स्म पाहिले. ज्या दिवशी सुधींद्र तीर्थांनी वेंकटनाथाचार्यांना परत संन्यासाश्रमास आवाहन केले तेव्हा वेंकटनाथाचार्यांनी नकार दिला, परंतु त्यांच्या मनामध्ये, वेंकटनाथाचार्यांच्या मनामध्ये अतिशय संभ्रमावस्था होती. असे वेंकटनाथाचार्य घरी आले आणि चिंतित होऊन बसले. त्याच रात्री वेंकटनाथाचार्यांना रात्र सरत असताना पहाटेच्या प्रहरी विद्यादेवीचे दर्शन झाले. याबद्दल नारायणाचार्य सांगतात की रात्री वेंकटनाथाचार्य झोपलेले असताना त्यांना जाग आली आणि पहाटेच्या वेळी आपल्या झोपण्याच्या जागेच्या जवळ कोणी एक देवता स्त्री बसलेली आढळली. या देवता स्त्रीने अतिशय सुंदर असे वस्त्र नेसले होते. या देवता स्त्रीचे नयन नेत्र हे शरद ऋतूतील कमलाप्रमाणे विकसित असे होते. वेंकटनाथाचार्य या देवता स्त्रीला अतिशय आश्चर्याने पाहू लागले.